नाशिकरोड वाहतूक नियोजन संदर्भात ठाकरे गटातर्फे पोलिसांना निवेदन. नाशिकरोड भागातील विस्कळीत झालेली वाहतूक व्यवस्था सुरळीत आणि नियोजनबद्ध करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नाशिकरोड जेलरोड विभागाच्या वतीनं नाशिकरोड जेलरोड भागातील वाहतूक कोंडीच्या समस्येसंदर्भात पोलीस निरीक्षक सुभाष पवार यांना निवेदन देण्यात आलंय. नाशिकरोड हा नाशिक शहराला जोडणारा मुख्य मार्ग असल्यानं या ठिकाणी शहरातील तसेच बाहेरगावातून येणारी वाहतूक मोठ्या प्रमाणात होत असते, ज्यामुळे अनेकदा नाशिक पुणे महामार्गावर दत्त मंदिर, सिन्नर फाटा आदी ठिकाणी वाहन चालविणे मोठे जिकिरीचं होतं. अनेकदा अपघात नित्याचे झालेत. जेलरोड भागात अनेक शाळा असल्यानं शाळा सुटण्याच्या वेळी मोठी गर्दी होऊन वाहनधारकांना कसरत करावी लागते. शाळा व्यवस्थापकांनी शाळा सुटण्याच्या वेळेत अंतर ठेवावे. अवजड वाहनांना नांदूर नाका येथे रोखल्यास जेल रोडला वाहतुकीचा ताण पडणार नाही आदी सूचना पदाधिकाऱ्यांनी मांडून मागण्यांचं निवेदन दिलंय. सदर प्रश्न लवकर मार्गी लावण्याचं आश्वासन पोलीस निरीक्षक सुभाष पवार यांनी दिलंय. याप्रसंगी उपजिल्हा प्रमुख राजेंद्र ताजने, उपजिल्हा प्रमुख अस्लम भैया मणियार, जिल्हा सचिव मसूद जिलानी, प्रभाग सभापती प्रशांत दिवे, विधानसभा समन्वयक शिवजन्मोत्सव सोहळा समितीचे अध्यक्ष योगेश काडेकर, महानगर समन्वयक चंदू महानुभाव, उपमहानगर प्रमुख किरण डहाळे, अमोल आल्हाट, विभाग प्रमुख स्वप्नील औटे, कुलदीप आढाव, अमित भगत, अन्सार शेख, रमेश पाळदे, प्रतीक जाचक, विनायक आढाव, प्रतीक आल्हाट, स्वप्नील शहाणे, सलीम शेख आदींसह शिवसैनिक उपस्थित होते.
आज आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं नाशिकरोड येथे वाहतूक विभागाला, पोलीस आयुक्तालय यांच्या ह्या खात्याला आम्ही एक निवेदन सादर केलं. खरं तर आपण बघत आहात की दिवसेंदिवस वाहतुकीची समस्या, ट्रॅफिकची समस्या ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि सध्या आता शाळा सुरू झाल्या, कालपासून शाळा सुरू झाल्या, तर ज्या पद्धतीने ट्रॅफिकचं नियोजन व्हायला पाहिजे त्या पद्धतीने ट्रॅफिकचं नियोजन होत नाही. तुम्ही कुठेही जा, प्रत्येक रस्त्यावर रस्त्यावर ट्रॅफिक आहे. त्याच्यामुळं लोकांना गाडी चालवताना अक्षरशः जीव मुठीत धरून गाडी चालवतात. बऱ्याच त्रुटी, बऱ्याच समस्या खरं तर ट्रॅफिकच्या बाबतीत ह्या निर्माण झाल्या आहेत आणि त्याच्यासाठी त्याचा निपटारा करण्यासाठी काय नियोजन केलं पाहिजे, काय आयोजन असलं पाहिजे, हे आम्ही आमचे सन्माननीय वरिष्ठ पोलीस पोलीस निरीक्षक वाहतूक विभागाचे सुभाष पवार साहेब यांना आज निवेदन दिलं आणि ह्या निवेदनामध्ये आम्ही स्पष्ट सांगितलं, ज्या शाळा आहेत, ज्या कॉलेज आहेत त्या ठिकाणी आपण नियोजन करणं गरजेचं आहे. जे महत्त्वाचे पॉईंट आहे, मग बिटको असेल, दत्त मंदिर असेल, मुक्तिधाम असेल, देवळाली गाव असेल, हा आपला फ्लायओव्हर असेल, आमचं जेल रोडमध्ये जेल टाकी असेल, छत्रपती चौक असेल, दसत चौक असेल, या संपूर्ण ठिकाणी जी ट्रॅफिकची वाहतुकीची समस्या निर्माण झाली याच्यावर तोडगा निघणं गरजेचं आहे. जेल रोडच्या ह्या रोडवर जी ट्रकची वाहतूक आहे ती सुद्धा बंद होणं गरजेचं आहे. असे एक नाही अनेक विषय आहे जे साहेबांशी आम्ही चर्चा केली आणि चर्चा करून साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि लवकरात लवकर या समस्याच्या बाबतीत काहीतरी निपटारा निघेल आणि या समस्यापासून ही जी वाहतुकीची कोंडी निर्माण झाली, खरं तर शहराला श्वास घेणं हा मुश्किल झाला आहे, ते खऱ्या अर्थानं दूर होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. निश्चितच साहेबांनी आम्हाला जे सांगितलं की आम्ही लवकरात लवकर याचं नियोजन करू आणि आम्हाला अपेक्षा आहे की पोलीस आयुक्त कार्यालयाच्या मा-, च्या माध्यमातून, वाहतूक शाखेच्या माध्यमातून याच्यावर लवकरच नियोजन होऊन चांगलं नियोजन या नाशिक शहराला होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आज या
वंदनीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेबजी ठाकरे यांचं बाळकडू या आमच्या सगळ्या चळवळीतल्या आमच्या शिवसेनेला आहे. त्यामुळं जनतेचा कोणताही प्रश्न असो, काल आम्ही पाणी प्रश्नावर महापालिकेला धारेवर धरलं, निवेदन दिलं आणि आज आपण रहदारीची समस्या जी बघताय तर ते आज ट्रॅफिकच्या समस्येमुळे सगळी जनता त्रस्त आहे. त्यामुळं आम्ही नाशिकरोड शिवसेनेच्या वतीने शहर वाहतूक शाखेला एक निवेदन दिले आहे आणि साहेबांनी आम्हाला तसं आमचे मित्र प्रशांत बोधवे यांनी सांगितल्याप्रमाणे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि लवकरच त्या जनतेला त्या त्रासातून मुक्त करण्याचा एक पुन्हा शब्द दिला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज शिवसेना नाशिक रोड विभागाच्या वतीने नाशिक शहरात होणारे ट्रॅफिक जाम आणि रहदारीचे जे अडथळे निर्माण होत आहेत त्यासाठी आम्ही पक्षाच्या नाशिक रोड विभागाच्या वतीने आमच्या सर्व वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली निवेदन दिलं. साहेबांनी विविध विविध विषयांवर आमच्याशी चर्चा केली आणि या चर्चेअंती होऊ घातलेला कुंभमेळा, आता शाळा कॉलेजेस सुरू होत आहेत, बँकिंगच्या ठिकाणी गर्दी होते, महत्त्वाचे चौक हे ट्रॅफिक तिथे जाम होते, या सर्व गोष्टींवर या समस्यांवर काय तोडगा काढता येईल ही आदरणीय पी आय पवार साहेब यांच्याशी सविस्तर चर्चा करून या पुढील काही दिवसांमध्ये ही समस्या लवकरात लवकर सोडवण्यात येईल असं साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे.